चाकूर तालुक्यात अवैध धंद्यांना आळा घालणार पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर. चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक म्हणून बबिता वाकडकर यांनी पदभार स्वीकारला. चाकूर पोलीस स्टेशनचा नुकताच पदभार स्वीकारलेले पोलीस निरीक्षक म्हणून बबिता वाकडकर रुजू झाले. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांची रेणापूरला बदली झाल्यामुळे रिक्त झालेल्या पोलीस निरीक्षक पदाचा पदभार बबिता वाकडकर यांनी घेतलाय. चाकूर पोलीस ठाण्यात प्रथमच महिला पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी पदभार हाती घेतलाय. चाकूर तालुक्यात कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहावी म्हणून ते जनता व पोलीसमध्ये समन्वय साधण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. गुन्हेगार वृत्तीच्या लोकांची कसल्याच प्रकारची गय केली जाणार नाही. तालुक्यातील जनतेनं कायद्याचं पालन करावे. जर कोणावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यांनी पोलिसात रीतसर तक्रार दाखल करावी. तक्रार दिल्यानंतर योग्य कारवाई करण्यात येईल. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना पोलीस अधीक्षक निरीक्षक बबिता वाकडकर म्हणाले, चाकूर पोलीस स्टेशन अंतर्गत जवळपास 100 गावाचा समावेश आहे. 5 अधिकारी, 50 पोलीस कर्मचारी आहेत. एका गावात साधारणतः 10,000 ते 20,000 लोकसंख्या आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन तेथील लोकांशी सुसंवाद साधून गावातील अवैध दारू विक्री कायमची बंद करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तालुक्याची भौगोलिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक स्थितीचा आढावा घेणार आहेत. तालुक्यातील जातीचा सलोखा जोपासण्याची परंपरा आहे. शहरात CCTV कॅमेरे आहेत. आई वडिलांना नोकरी असल्यामुळे घरातील वातावरण शिक्षणासाठी अनुकूल होते. 3 बहिणी व 1 भाऊ असा परिवार. बबिता वाकडकर यांचे पहिली ते चौथी पर्यंतचं शिक्षण अहमदपूरच्या जिल्हा परिषद शाळेत झाले. यानंतर लातूरच्या केशवराज विद्यालयातून दहावीचे शिक्षण पूर्ण केले. शालेय जीवनापासून खेळाची आवड होती, यामुळे विविध स्पर्धेत भाग घेतला. वडील व भाऊ दोघेही चित्रकार, नाट्य कलाकार आहेत. त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं, यामुळे लातूरच्या शाहू महाविद्यालयात 11वीला प्रवेश घेतल्यानंतर NCCत अंडर ऑफिसर म्हणून काम पाहिले. यात रायफल स्पर्धेत गोल्ड मेडल मिळाले, तसेच बेस्ट कॅडेट अवॉर्ड त्यांना मिळाला. पुणे येथील वाडिया महाविद्यालयात वाकडकर पदवीचे शिक्षण पूर्ण केलं. या दरम्यान खाजगी कंपनीमध्ये त्यांनी नोकरी केली. स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यास सुरुवात केल्यानंतर वर्ष 2005 साली निघालेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरतीमध्ये त्यांना पहिल्या प्रयत्नात यश मिळाले. सुरुवातीला बीड येथील पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकात त्यांनी काम पाहिले. त्यातून पोलीस प्रशिक्षण केंद्रात काम करत असताना सायबर क्राईमच्या बाबत प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. लातूर इथं मानवी तस्करी विरोधी कक्षात बदली झाल्यानंतर ऑपरेशन मुस्कान मोहीम राबवत एक महिन्यात हरवलेल्या 38 अल्पवयीन मुलींना विविध राज्यातून शोधून काढण्याचं महत्त्वाचं काम केलं होतं. शहरातील आठवडी बाजारात होत असलेली मोबाईल चोरी रोखण्यासाठी उपाययोजना करावी लागणार आहे. चाकूर तालुक्यातील अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी कारवाई करण्यात येईल. दारू पिऊन रस्त्यावर फिरणाऱ्यांना तळीरामांवरही वचक ठेवण्यात येईल. रोड रोमियांचा योग्य बंदोबस्त करण्यासाठी शहरात उपाययोजना करण्यात येतील. चाकूर इथं अपघात रोखण्यासाठी उपाययोजना करणे, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती करणे, महिला व मुलींना सुरक्षित वातावरण राखण्यासाठी प्रयत्न करणे या गोष्टीवर काम करणार असल्याचं पोलीस निरीक्षक वाकडकर यांनी सांगितले. नूतन पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर, चाकूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.